To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळींचा तुकडा होऊन जगावं लाचार बेशरम आनंदानं की फेकून द्यावं हे देहाचं लक्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह, आणि करावा सर्वांचा शेवट माझा, तुझा आणि त्याचाही. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की त्यानंतर येणाऱ्या निद्रेलाही नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागली तर इथेच खरा मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही म्हणून सहन करतो आम्ही हे जुने जागेपण. सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात सत्वाची होणारी विटंबना, आणि उभे राहतो करुणेचा कटोरा घेऊन आमच्याच मारेकऱ्यांच्या दारासमोर. हे विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग आम्ही थेरड्यांनी हे विस्कटलेल्या हाडांचे सापाडे घेऊन कोणाच्या पुढे डोकं आदळायचं रे? कोणाच्या पुढे डोकं आदळायचं? कोणाच्या पुढे डोकं आदळायचं?